नमस्कार, Agri smita kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम झणझणीत तिखट अशी मटर बटाटा शेकटाची शेंग आणि फ्लॉवरची ग्रेव्ही. हिची ग्रेव्ही किंवा रस्सासुद्धा केलं जसं कराल तशी ही भाजी बनणार आहे. आणि ही चपाती, भाकरी, भात, फुलका, रोटी ह्याच्याबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर आपण आता बनवूया. मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. त्यावरती आता कढईमध्ये मी तीन पळ्या छोट्या तेल टाकत आहे. तर तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा त्याच्यामध्ये मसाले टाकू ते चांगले तडतडतील अशा पद्धतीने. तर आपण ह्यामध्ये आता आपण हे तेल असं टाकून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये टाकणार आहोत तेल गरम झाल्यावर राई, एक छोटा चमच राई टाकलेली आहे, चांगली तडतडते राई. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, इथे मी घेतलेले आहे दालचिनीचे तुकडे दोन. ते दालचिनीच्या तुकड्याने खूप असा सुंदर स्वादिष्ट असा वास येतो, त्यामुळे दालचिनीचे तुकडे नक्की तुम्ही टाका. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे कांदा, कांदा घेतलेला आहे मोठा मी एक, आणि मी त्यासाठी मटर घेतलेली आहे एक वाटी आणि तीन मध्यम आकाराचे बटाटे. त्यामध्ये मी अर्धी वाटी घेतलेले आहे फ्लॉवर, मी दोन तुकडे म्हणजे जे मोठे तुकडे असतात शेकटाची शेंग घेतलेली आहे. तुम्हाला जसे हवे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. इथे आता आपण कांदा जो टाकलेला आहे तो चांगलं असं नरम ब्राऊन कलर येईपर्यंत आपण करून घ्यायचा आहे. इथे आपल्या कांद्याला चांगलं असं गुलाबी कलर आलेला आहे, तेव्हा आपण आता टाकून घेणार आहोत यामध्ये कडपत्ता आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे एक चमच. चांगले असे म्हणजे ठेसून घेतलेला लसूण ते चांगलं आणि आलं सुद्धा चांगलं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही जी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे ती एक ते दीड मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता चांगलं परतून झाल्यानंतर इथे मी घेतलेला आहे मिक्सरमधनं फिरून तुम्ही घेतलं तरी चालेल किंवा खिसून टोमॅटो घेतलेले आहेत मी, चांगला असं मोठा घेतला आहे, मीडियम साईजमध्ये असेल दोन तर तुम्ही तरीसुद्धा चालतील किंवा एक टोमॅटो, पण मी ह्याची मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेतले, नाहीतर तुम्ही खिचडीमध्ये खिसूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. जे काय होतं त्याच्याने तुमचे सालं बाजूला होतात आणि मोठेसुद्धा पीस राहत नाही आणि दाताखाली येत नाहीत. आता आपण इथे टोमॅटो चांगलं असं मिक्स करून घेतल्यानंतर सुके मसाले आपण जे आहेत ते आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. ह्यामध्ये एक चमच मी हळद टाकलेली आहे. हा घरचाच आगरी पद्धतीतलाच माझा मसाला आहे, अर्धा चमचा टाकलेला आहे. तुम्हाला जितकं तिखट आवडतं तितकं, माझं हे झणझणीत चांगलं आहे त्यामुळे मी टाकले. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत धणा पावडर, एक चमचा धणा पावडर छोटा टाकलेला आहे मी इथे, आणि आपण टाकणार आहोत गरम मसाला एक चमच. असं आपण चांगले हे सुके मसाले टाकून घेतलेत. आता चांगले परतून घ्यायचे दोन मिनिटं एकदम लहान गॅसवरती, लहान स्लो मीडियमवरती चांगलं असं परतून घेतलेलं आहे.
आता आपले चांगले मसाले असे मिक्स झालेले आहेत, त्यावरती झाकण ठेवूया. अगदी दोन मिनिटासाठी झाकण ठेवून त्याची एकदम गॅसची फ्लेम आहे ती स्लो ठेवायची आहे. दोन मिनिटं आपले झाले, त्याला चांगलं तेल सुटलंय, याचा अर्थ ही चांगलं म्हणजे शिजलेलं आहे आणि त्यामुळे आपलं इथे तेल चांगलं सुटलेलं आहे. तेल व्यवस्थित सुटल्यानंतर आपण ह्यामध्ये जे बटाटे कापले होते ते आपण ह्यामध्ये बटाटा आणि फ्लॉवर ह्यामध्ये टाकणार आहोत. जे बटाट्याचे तुकडे आहेत ते असे चौकोनी आणि फ्लॉवर असे मोठे मोठे ठेवायचे आहेत, बारीक एकदम नाही करायचे, म्हणजे ते खाताना सुद्धा छान असे दिसताना सुद्धा खूप छान दिसतात आणि खाताना सुद्धा व्यवस्थित, म्हणजे एकदम खूप मोठे नाही किंवा एकदम खूप छोटे नाही. हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत हे तेला, म्हणजे जे आपण मसाल्याची ग्रेव्ही बनवलेली आहे त्यामध्ये. आणि ह्यामध्ये आपण थोड्या वेळाने थोडा वेळ शिजण्यासाठी म्हणजे थोडंसं वाफ काढून घेणार आहोत अगदी दोन तीन मिनिटासाठी. त्यावर झाकण आपण ठेवून घेऊया, म्हणजे काय होईल ते थोडंसं बटाटा वगैरे आणि हे मसाल्यामध्ये चांगले शिजतील. इथे आपण बटाटा का टाकलेला अगोदर फ्लॉवर, कारण की मटरच्या ह्याच्यामध्ये बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण इथे मटर आणि मटर टाकायच्या अगोदर बटाटा आणि फ्लॉवर टाकलेला आहे. आणि थोडीशी कस्तुरी मेथी घ्यायची, ती कस्तुरी मेथी बोटावरती म्हणजे एक चमच कस्तुरी मेथी घेऊन चांगली हातावरती अशी रगडून घ्यायची आणि त्या भाजीमध्ये टाकायची. म्हणजे काय होतं, खूप सुंदर असं वास, स्वादिष्ट हॉटेलसारखं जसं वास असतो ना त्या पद्धतीचा वास. आणि जेव्हा आपण एखादी ग्रेव्हीची भाजी असो किंवा कोणती भाजी असो, गरम पाणीच टाकायचा, म्हणजे त्याला तरीसुद्धा खूप छान येते. त्यामुळे आपण इथे गरम पाणी मी केलेलं आहे. तुम्हाला जसं हवे, किती कन्सन्ट्रेटमध्ये हवे, म्हणजे किती ग्रेव्ही हवे, किती पातळ हवे, त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकायचं आहे. इथे आता आपण चांगलं अशी पाणी टाकून घेतलेलं आहे, तरी तुम्ही पाहताय किती खूप सुंदर येते आणि उकाळासुद्धा येतो. त्याच्यानंतर आपण इथे दोन तीन मिनिटांसाठी परत झाकण ठेवून देणार आहोत त्यावरती. आणि आपण जेव्हा भाजी कुठली करतो तेव्हा गरम पाणी जर टाकलं तर त्याच्याने चव खूप सुंदर तशी तशी राहते. इथे खूप सुंदर असं उकाळा आलेला आहे पा छानपैकी. आता आपण बटाटा किती प्रकारे प्रमाणात शिजले हे पाहणार. आपण पूर्ण शिजवणार नाही आहोत, हे साठ ते सत्तर टक्केच आपण बटाटा शिजवून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, आपल्याला मटर टाकता येईल. आता इथे मी शेकटाची शेंग आणि मटर, शेकटा शेंगाच्या अशा तुकड्या केले तुकडे केलेले आहेत आणि हे मटर आपले ताजेच मटर घेतलेले आहेत, मी फ्रोझन मटर नाही घेतलेले. हे आता आपण ह्यामध्ये सर्व ओतून घेणार आहोत चांगलं असं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे आपण मटर आणि शेकटाची शेंग टाकलेली आहे ते आपण इथे चांगलं असं मिक्स करून घेतलेली आहे भाजी ही. ह्यावरती आता आपण अगदी दोन तीन मिनिटासाठी परत झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम थोडी मीडियम साईजमध्ये ठेवायची आहे, म्हणजे आपण ह्याला चांगली अशी उकळी यायला पाहिजे. ती बटाटा कसा कितपर्यंत शिजला पाहिजे हे तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आता इथे आपले दोन तीन उकळी आले का पाहायचं आणि परत एकदा थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. इथे आपली उकळी यायला लागलेली आहे, चांगली उकळी आल्यानंतर अगदी दोन तीन मिनटं तरी साधारणतः आपल्याला झाकण ठेवून करायचं आहे, पण आपण चवी मीठ टाकलेलं नाही तर इथे चवीपुरतं आपण मीठ टाकून घेणार आहोत, जितकी चवीसाठी हवी आणि परत झाकण ठेवून द्यायचं आहे दोन मिनिटासाठी. आता आपले दोन मिनटं झालेले आहेत. खूप छान अशी म्हणजे उकळा येऊन खूप सुंदर असं खमंग वास, सुंदर वास येतोय. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि बटाटा आपला कितपर्यंत शिजलाय हे पाहूया. इथे चांगलं असं बटाटा शिजलाय, ह्यामध्ये फोर्क चांगलं असं जातोय म्हणजे आपलं बटाटा चांगलं शिजलंय. बघा खूप सुंदर असं शिजलेलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा आपली थिक होताना दिसते. आता आपण झाकण काढलेलं आहे. गॅसचे फ्लेम एकदम कमी करून दोन मिनिटासाठी ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, ह्याला चांगली अशी तरी सुटेल, तेल सुटेल. आपण इथे बघतोय खूप सुंदर असं तेल तरी सुटताना तुम्हाला वरती दिसते, तेल चांगलं सुटतंय. बघा कसं सुंदर असं तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे ही आपली भाजी झालेली आहे ग्रेव्हीची, मटरची. ह्याच्यावरती छानपैकी ही गावठी कोथिंबीर मिळाली होती, ती छानपैकी चिरून पसरवून घ्यायची आहे.
तुझं पुढचं नको बघू त्या टायमाला बाबांना आतमध्ये पाठवू.
खूप सुंदर वास येतोय. ही चपाती, रोटी, भाकरी, भात कशाही वरती आपण ही ग्रेव्हीची भाजी झणझणीत तिखट खाऊ शकतो किंवा आपल्याला कमी तिखट हवे असेल तरीसुद्धा आपण ही करू शकतो. इथे आपली भाजी बघा खूप सुंदर अशी दिसत आहे आणि वाससुद्धा खूप सुंदर येतोय. तर अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे मटर फ्लॉवर शेकटाची शेंग बटाटाची ग्रेव्हीची भाजी. आणि ही तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला.